चला बसा खाली, बसा खाली, बसा. द्या की गुरुजी हो, जाऊ द्या. दह्या दुधाला पैसे जातात, एखादी नोट गेली तर जाऊ द्या. लागल्या, बरोबर आहे. हो सर, बरोबर झाला निर्णय. आपल्या पंचाचा निर्णय अंतिम. हायकोर्ट, आपण काय बोलायचं नाही.
पंच फिरत राहा म्हणून.
आपले पंच आपण नेमलेले आहेत, त्यांचा निर्णय अंतिम राहणार. दोन कुस्त्या चांगल्या आकड्यावरती चाला. विटा विरुद्ध वडेरायबाग अशी कुस्ती चाला. ए इकडे इकडे दोघं पिढी जगदाळ इकडे. हो, नाव सांग. आवेश गजानन ढाणे. गाव कुठलं ढाणे? नेहरू नगर, मुंबई. आणि तुझं जगदाळे का वडेरायबागचा? आता जपुंदरी बोजाला भारे कुठे तर लागल. जपुंदरी बारकाय, बारक पोरगा. हे नेहरू नगरकर जपुंदर बळा. आणि निकाला लागला होता जगदाळे. मायणीकर विजय झाला पलीकडा.